आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्या दोघांना सदर बाजार पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सणोत्सव काळात शांतता राखण्याचं पोलीस अधीक्षक बन्सल यांचे आवाहन. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या दोघांच्या सदर बाजार पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. दरम्यान सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या अध्यक्षतेखाली सदर बाजार पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत येणारे सर्व सण शांततेत साजरे करण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी केलेले आहे. जालना शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था व शांतता अबाधित राहिली पाहिजे यासाठी सर्व समाजातील प्रमुख मान्यवरांची सदर बाजार पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आलेली आहे. या बैठकीत येणाऱ्या काळातील गुढीपाडवा, मुस्लिम बांधवांची रमजान ईद, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि हनुमान जयंती अशा विविध सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता कायम राहावी यासाठी शांतता कमिटीची बैठक घेण्यात आलेली आहे. बैठकीत नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच खोट्या अफवा पसरवू नये. सोशल मीडियावर दोन समाजात तेढ निर्माण होईल किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पोस्ट कुणीही व्हायरल करू नये. कायदा व सुव्यवस्थेचं पालन करावे अशा सूचनाही यावेळी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत दिल्या. या शांतता कमिटीच्या बैठकीस पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह शहरातील नागरिक उपस्थित होते.
मध्ये कायदा सुव्यवस्था आणि शांतता राहिली पाहिजे यासाठी सर्व समाजाचे प्रमुख लोकाला बोलून शांतता मीटिंग इथे छोट्यामध्ये चर्चा घेण्यात आलेली आहे. येणारे सण उत्सव जो आहे, आतापासून गुढीपाडवा आहे, ईदचा त्योहार येतील, रामनवमी, बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्या पार्श्वभूमीवर आजची ही मीटिंग घेण्यात आलेली होती. खासकर सर्व जो समजदार आणि जबाबदार लोक आहेत त्यांना सोशल मीडियावर यंग मुलं काही पण आक्षेपकारक पोस्ट टाकतात, त्याच्याबद्दल त्यांच्या लेवलनी पण समाजामध्ये यंग लोकांना मार्गदर्शन झाला पाहिजे. काही महाआरती स च्या नंतर किंवा नमाजाच्या नंतर याप्रमाणे सर्वांना गायडन्स किंवा सूचना देण्यात आलेली आहे. तसेच सर्व सण उत्सव हसी खेलीच्या वातावरणामध्ये करायचा आहे आणि जर कोणीही कुठे काही बदमाशी किंवा काही करण्याचे प्रयत्न केला तर पोलीस त्याच्यावर ताबडतोब आणि स्ट्रॉंग ॲक्शन घेतील अशी सर्वांना सूचना देण्यात आलेली आहे. सर्वांनी याच्यामध्ये पोलीस प्रशासनाला कोऑपरेशन करतील अशी भावना दाखवलेली आहे आणि अशा एकदम पॉझिटिव्ह वातावरणामध्ये ही मीटिंग पार पडली आहे.